छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील निपाणी गावात घडलेली ही घटना आहे. 17 वर्षे वयाच्या भूमीवर जावयाची वाईट नजर पडली. ते दोघे रात्रीतून पळून गेले. त्याचे असे घडले की 24 मार्चला घडलेल्या या घटनेची तक्रार मुलीच्या वडिलांनी चिकलठाणा पोलीस ठाण्यात नोंदविली आहे. मोलमजुरी करणाऱ्या 47 वर्षीय व्यक्तीला 5 मुली आणि 2 मुले आहेत. 24 मार्चला होळी सणासाठी पुण्याहून मोठ्या लेकीला आणि तिच्या नवऱ्यालाही निपाणी येथे सासरे बुवा आणि बोलाविले होते. जावई आणि मुलगी दोघे नवरा बायको त्यांच्या रिक्षातून पुणे येथील वाघोलीहून सणासाठी आले होते. होळी साजरी केल्यानंतर सर्वजण रात्री 11ला झोपी गेले होते. मध्यरात्री 1:30ला लघुशंकेसाठी सासऱ्यांना जाग आली असता त्यांची 17 वर्षे वयाची मुलगी त्यांना दिसली नाही. तेव्हा त्यांनी शोध घेतला असता जावई आणि त्यांची रिक्षा ही त्यांना तेथे दिसली नाही. तेव्हा नातेवाईकांच्या मदतीने त्यांनी त्या दोघांचा शोध बीड, पाटोदा, आष्टी, राक्षसभुवन, पिंपळगाव येथे घेतला असता त्यांना त्यांचा शोध लागला नाही. ते सापडले नाहीत.
आपल्या सातारा वर्षे 10 महिने वयाच्या मुलीला वाढेबोलाई, वाघोली, पुणे येथे राहणाऱ्या जावयाने पळून नेल्याची तक्रार मुलीच्या वडिलांनी चिकलठाणा पोलीस ठाण्यात नोंदविली आहे. त्यावरून पोलिसांनी जावयाविरुद्ध ताबडतोब मुलीला फूस लावून पळून नेल्याचा गुन्हा त्याच्या जावयाविरुद्ध दाखल केला असून पुढील तपास पोलीस अंमलदार संजय खंडागळे करत आहेत.